रामकृष्ण हरी मंडळी, तर पाहू शकता आजचा आपला पाचवा दिवस आहे कामावरचा. तर आपण आज काय काम करणार आहे आणि काल किती काम केलेलं आहे हे मी तुम्हाला सांगतो आता थोडक्यात. हे पाहू शकता तुम्ही, काल आपण हा गाळा, हा एक गाळा, तो एक गाळा, तो एक गाळा मारलेला आहे. तर राहिलेला आज आपल्याला हे ह्या गाळ्याची ना साईड पूर्ण करायची आहे. हा एक पॅचेस आहे आणि इथे जिना आहे. पाहू आज काल लाईट नसल्या कारणाने हे दोन गाळ्यातले थोडे थोडे बाकी राहिलं होतं. मशीन पण नव्हती आमची, तर आज मशीन आल्याच्या नंतर मग होऊन जाईन. आज हे गाळे कंप्लीट होतील इकडचे पूर्ण. नंतर मग पुढं बाल्कनी वगैरे आहे, ती बाल्कनी करून घेऊ. त्याच्यानंतर मग ह्या साईड ह्या साईडची आपल्याला इकडची साईड आहे ना ती मारून घ्यायची. सुनील काल कुठे गेलता?
काल फिरायला फिरायला काल.
हा अहमदाबादला आज आलेला आहे सुनील. सुनील आल्यापासून नुसतं वायरीच मारतोय.
वायरी सोडून दुसरं काय मारायचं आता?
<laughs> सकाळपासून आपला दुसरा गाळा आता पूर्ण होतोय, राहिला हा एक गाळा. त्याच्यानंतर सुनील ते एक पॅचेस आणि बाल्कनी आज होऊन जाईल ना साईड कंप्लीट.
होईल होईल.
अचानक वातावरण बिघडलं आणि जोरदार पाऊस चालू झाला आहे. तर आम्ही आता सुट्टी केली, आता आम्ही निघायची तयारी आहे आमची. पण आता पाऊस तर जोरात चालू झाला आहे. पाहू आता पाऊस उघडायची वाट पाहू. पाऊस उघडल्यानंतर मग घरी जायचं. अशा प्रकारे पाहू शकता जोरदार वातावरण बिघडलेलं आहे आणि जोरात पाऊस येण्याची शक्यता आहे. आम्ही भोसरीमध्ये पोहोचताच एवढं वातावरण बिघडलं. घरी आल्याच्या नंतर पाहू शकता गाडीतनं खाली पण उतरू दिलं नाही, एवढा जोरात पाऊस चालू आहे. भयानक मुसळधार असा पाऊस चालू आहे. गाडीतनं उतरून घरात पण जाऊ देत नाही. आभाळाचा कडकडा एवढं भयानक आहे ना, विजा पण एवढं चमकत्यात, भयानक भयानक.